ही आजी कोण आहे तुझी?
ही सावत्र आहे, ही सुद्धा मला शिव्या देते, भांडते, बोलते.
बरं,
जेवायच्या टायमाला खूप हे करतात लोक.
अच्छा.
अगं काय कशी काय सांगतीस? हाय का लाज तुला झालाय?
वाली हा भाऊजी ती भांडी घासती ना, ती भाऊजाई आहे.
हां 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 हं.
आणि ती सारखी म्हणती घर धरलं, आयतं खाती, हरामचं खाती, फुकटचं खाती. मी चांगली होते ना, त्यांनी माझा वापर करून घेतला. मला आश्रमला यायचं माझं.
यायचं यायचं माझ्या बरोबर.
मग मी ना खूप कंटाळले. भाऊ काय म्हणतो, ही पनवती गेल्याशिवाय आपल्या घराला हे होणार नाही.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Gauri Dhumal. अ, काल मला एक धानोरी भागातून अ, एका बेवारस आजीसाठी कॉल आलाय. आता आपण सध्या त्या अ, भागामध्ये आपण आजीला रेस्क्यू करायला चाललेलो आहे. तर पाहूयात आपण पुढे आजीला भेटून आजीचं काय बॅकग्राऊंड आहे, काय स्टोरी आहे, तिच्यावर काय अ, कसली वेळ आलेली आहे. तर आपण आजीला भेटायला जाऊयात आता. आजी कोण आहे? रंजना आजी कुठे राहते? बोलवा ना दोन मिनिटं, आजीकडे काम आहे, थोडंसं बाहेर पाठवाल. बरं, थांबतो आम्ही थोडा वेळ. हं. असंच चालायला लागतंय आजी?
जी.
असंच चालायला लागतंय?
हो, या खुर्चीवर बसून आंघोळ, कपडे धुते मी माझीच.
ये ये.
मी आंघोळ करत होते ना, आणि कपडे कपडे धुवायला लागतात, बाथरूममध्येच धुते मी.
अच्छा, तुझे तूच करती?
माझे मीच सगळं करते.
तुझे कपडे नाही धुवत का कोणी?
कोण नाही धुवत, माझे मीच धुते. त्यांचे कपडे मशीनला असतात, माझे कपडे मी हाताने धुते.
तुला मशीनचे कपडे नाही आवडत धुतलेले?
नाही, ते लोक नाही धुवत, टाकत नाही त्याच्यात.
अच्छा, ये, आपण दोन मिनिटं बोलू तिथं आणि मग येऊ आतमध्ये परत.
हो, ठीक आहे, चालेल.
हा, ही आजी कोण आहे तुझी?
ही सावत्र आहे, ही सुद्धा मला शिव्या देते, भांडते, बोलते.
बरं,
जेवायच्या टायमाला खूप हे करतात लोक.
अच्छा,
अगं काय कशी काय सांगतीस? हाय का लाज तुला झालाय? हा खुशाल सांगती बिनधास्त.
चल.
हे असली काय आहे ना मा, बाहेर ये जरा आता. ऐकलं का? त्याला बोला भावाला त्याच्या. ही संसार आहे, ही मला खाणं पिणं देत नाही, मला बोलत नाही. तिला लाज वाटते का? हा, आणि तेव्हा हिला सांगती संसार म्हणती तिला लाज तर बघ कसं बरं. त्याला म्हणायला ये की बाहेर आता. ती बाहेर सांगती.
बस वरडा का म्हणजे त्याला लाज वाटते का बोलायला असं होय मग बोलायचं.
थांब थांबा थांब.
नाही घेते मी थोडी.
हां बस, अशीच राहू दे. सांग मला आता, सांग तुझं काय बॅकग्राऊंड आहे?
बॅकग्राऊंड मला मुलं नाही, नवरा नाही, कोण नाही, मी एकटीच आहे.
हं. हां,
आणि ह्यांच्याजवळ मी राहते. चांगली होते, ह्यांनी माझा वापर करून घेतला.
हे कोण आहेत तुझे?
ते भाऊ आहे आणि ती घरात आहे, ती भाऊजाई आहे.
बर बर.
हं? भाऊ म्हण ती गाऊनवाली, हा भाऊजाई, ती भांडी घासती ना, ती भाऊजाई आहे.
ती गाऊनवाली ती भाऊज आहे तुझी. हां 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 हां. हं.
आणि ती सारखी म्हणती घर धरलं, आयतं खाती, हरामचं खाती, फुकटचं खाती. मी चांगली होते ना, त्यांनी माझा वापर करून घेतला आणि आता मला त्यांच्यामुळे ही दिवस आले मॅडम.
तुझा तुझा नवरा कुठे आहे?
नवरा वारला, हे त्याला झाले असतील वीस पंचवीस वर्ष.
किती वर्ष झाले? वीस पंचवीस वर्ष. मग तुला मूलबाळ नाही तुझं झालंच नाही का?
हो, मी दुसरे मूलबाळ नाही, नाही झालंच नाही.
बर.
आणि नव दुसरं लग्न केलेलं, हे लोक त्यावेळेस चांगले सांभाळत होते.
कुणी लग्न केलं? नवऱ्याने?
नाही, नवऱ्याने नाही केलं, मी स्वतः लग्न नाही केलं, मी ह्यांच्याकडेच राहत होते.
अच्छा, म्हणजे तू दुसरं लग्न नाही केलं.
नाही केलं, हो, ह्यांच्याकडेच.
अच्छा, मग ह्यांच्याकडेच आली तू राहायला नवरा एक्सपायर झाल्यावर.
हो हो न हो हो मुलगा नाही, मुलगी नाही, कुणी नाही मला.
बर बर बर.
हां, आणि हे लोक मला आता बघा, अशी मला ह्यांनी ह्यांच्यामुळे हे दिवस आल्यात, तेव्हा मी चांगली होते. हां, चोवीस तास मी इथं बसते पार्किंगमध्ये. तुम्ही इथल्या भाऊ ह्या लोकांना पण विचारा सोसायटीतल्या.
जेवण खावण तुला
हं, जेवण खावण देतात ना, घ्यायला लागले की आयतं खाती, हरामचं खाती, फुकटचं खाती, असं बोलायचं. हं? ती भाऊजाई आणि घर धरून राहिली. हं?
ह्यांचं ह्यांचं घर धरून.
हो हो हो, त्यांचं घर धरून राहिले अशी म्हणतात.
आता काय करायचं तुला?
आता मला आश्रमला यायचं मला, मग मी ना खूप कंटाळले.
यायचं यायचं माझ्या बरोबर?
भाऊ काय म्हणतो, ही पनवती गेल्याशिवाय आपल्या घराला हे होणार नाही, सारखं बोलते. ही पनवती.
तो एकच भाऊ आहे तुला आणि बहीण नाही आहे तुला?
एकच भाऊ आहे. बहिणी आम्ही सख्या बहिणींना, त्या म्हातारीच्या दोन पोरी आहेत, त्या सावत्र बहिणी. आणि तो काय म्हणतो, माझी आई आणि त्या बहिणी सख्या आहेत, ही लावारीस आहे मला म्हणतो.
पण हा तुझा सख्खा भाऊ आहे आणि त्या दुसऱ्या दोघी त्या सावत्र आहेत, पण हा त्यांची साईड घेतो.
सख्खा भाऊ आहे, सख्खा. सावत्र आहेत. हो, मला खूप त्रास देतात, बोलतात. मला इथं राहायचं नाही, मी खूप कंटाळले. मला एका मॅडमने बघा, मी बाहेर बसते ना, ते काठी दिलेली चालायसाठी.
हं.
आजी तुम्ही खुर्चीवर चालू नका, ह्या काठीवर चाला. त्यांनी ऑनलाईन मला काठी मागवली. म्हणजे वाकर देतो तुम्हाला घेऊन.
हं.
तर म्हटलं वाकर नाही, ती भाऊजी म्हणली वाकर घरात आणली तर मी फेकून दे.
बर.
हां, म्हणून म्हटलं मॅडम मला
म्हणजे लोक मदत करतात ते पण घेऊन देत नाहीत तुला.
नाही, म्हणजे वाकर आणायची नाही घरात, फेकून देऊ आम्ही.
हं.
मग वाकर त्या मॅडमला म्हणलं नका देऊ मला.
हं.
मग तिने मला ती ऑनलाईन काठी मागवली आणि आजी तुम्ही ह्या काठीवर चाला, मी या खुर्ची घेऊन गणपती मंदिर आहे ना तिथपर्यंत चालत जाते देवाचं दर्शन घ्यायला.
हं.
हं? हं? आणि हे लोक सारखे म्हणतात आमच्या मागची पनवती कवा जाईल, हं? आणि आमच्या घराला बरकत नाही, अमकं नाही तमकं नाही, सारखे बोलतात. मी काही नाही, काही नाही, बी पी नाही, शुगर नाही, काय, फक्त हे गुडघे दुखतात.
तुला बीपी शुगर काही आहे? काहीच नाही.
दवाखान्यात निघाले, पोरांना ओला करून द्या म्हटलं तर पोरं म्हणतात तुझे नेहमीचंच रडगाणं आहे. मी चौकापर्यंत मॅडम खुर्चीवर जाते आणि चौकातून मला कुठली पोरं ओला करून देतात, नाही तर रिक्षा भेटतेच, त्या रिक्षात मी जाते.
मला आता मॅडम बिडम नाही म्हणायचं, मी तुझी पोरगी आहे.
हो हो हो
काय जरी आपलं रक्ताचं नातं नसलं, तू जरी मला जन्म दिलेला नसला तरी मी तुझा सांभाळ करते. माझ्याकडे तिथं आश्रमात राहा, अशाच तुझ्यासारख्या भरपूर आज्या आहेत तिथं.
हो
काही तुला कोणी काही बोलणार नाही. तिथं हक्काचं घर समजून तिथं राहायचं, फक्त मिळून मिसळून राहायचं.
हो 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 नाही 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 नाही, बिलकुल नाही.
ह्यांचा कोणाचाही तिथं विचार करायचा नाही, काही विचार करायचा नाही, आनंदाने राहायचं.
नाही.
तिकडं कपडे लत्ता, गरम पाणी, आंघोळीला सगळं पाणी बिणी मिळतंय, जेवायला मिळतंय, नाश्ता मिळतंय, सन्मानाने जगशील. हे असं कुत्र्यासारखं आपल्याला जगायचं नाही.
हो हो. नाही नाही.
भरपूर केलं तू आत्तापर्यंत, केलंस की नाही त्यांच्यासाठी?
हो, आता त्यांचं भरपूर केले, हो भरपूर केले.
हां, मग इथून पुढं आता तुझ्या स्वतःसाठी तू जगायचं. हां, रडायचं नाही, कुढायचं नाही, काय नाही.
मला होय.
जेवढं राहिलेलं आयुष्य आनंदाने जगायचं, आनंदाने राहायचं. काय तुला तिथं कमी पडलं मला सांगायचं, मी रोज असते तिथं आश्रमात.
हो हो, कारण ते एक मॅडमनी पण मला ना रस्त्याने जाताना पाहिलं खुर्चीवर बसताना, तिने सुद्धा मला एक पत्ता दिला, कुठं औरंगाबादचा आश्रमचा.
हां. हं. हं. हं.
म्हणजे तुम्ही चौकीवर जा आणि फोन करा तिकडं औरंगाबादला.
हो हो, आपलं पण तेच असं म्हणून तर आता मला तुझा व्हिडिओ जेव्हा माझ्याकडं काल रात्री आला, मी ते तुझ्या बोलण्यावरूनच मला जाणवलं की तुला खरंच गरज आहे आणि म्हणूनच मी लगेचच्या लगेच आज आले.
हो. आज मी म्हटलं आता तुम्ही उशिरा येताल, अजून चहा नाही, नाश्ता नाही, पाणी नाही, काही नाही, काही सुद्धा नाही.
हां. अजून काहीच नाही तुला देत नाही कोणीही.
हं? आता माझी आंघोळ झाली, त्यांच्या आंघोळ्या झाल्याशिवाय आंघोळ नाही, कारण तिला कपड्याला उशीर लागतो, आंघोळीला उशीर लागतो, कपडे धुवायचं म्हटलं उशीर होणारच ना.
बरोबर. आणि सगळं तूच करते.
सगळं माझं मी करते.
कधी कधी चपात्या करायला होत्यात मला कधी.
हो का?
हो.
मारतात बिरतात का?
मारत बिरत काय नाही कोण, फक्त बोलतात.
पुढचं हे करायचं.
हो.
ठीक आहे. आत्ता काय कर, गाऊनवरतीच चल, आत्ताच कपडे बदललेत, फक्त मग साड्या वगैरे घे.
हं.
हां, आत्ता मग तिथं आपल्याला घरात जावं लागेल.
हो हो. हो.
मग मला येऊन देतील का तुझ्याबरोबर घरात?
देते देते, बोलावलं नाही का तुम्हाला? आता तुम्ही तो व्हिडिओ काढलाय ना, मग माझे फक्त गा साड्या घेते ना ती तर भारी.
बोलवलंय मला. हां, मला मारायचे नाही का?
नाही कोण मारणार आहे.
आणि मला मारायला लागल्यावर मला वाचवशील ना तू?
हो हो.
नक्की?
हो, नक्की वाचेल, चला.
<laughs> चल, मी आलो तर चालेल का? आजीचे कपडे घ्यायची होती थोडी.
तुम्ही व्हिडिओ का काढताय मॅडम?
आम्हाला लागतात रेकॉर्डला. हम्म, आले आले, आजीला येऊ देतात मध्ये. हे काय आहे? औषध?
औषधं नाही, ते बाबांचं मी ओम शांतीला जाते ना, तर त्यांचं ते हे
हां, अच्छा.
नाही औषध ना तुला खाऊ ना, जाऊ का जाऊ का तिथे?
ह्या हाताने मला धर इथं. हां, चल. आश्रमची माहिती दिली आहे तुम्हाला, फक्त माहितीसाठी दिली आहे. आजीला भेटायला येऊ नका तुम्ही, कारण जेव्हा होती तेव्हा नाही नीट सांभाळलं, आता येऊ नका. होय का आजी, येईल येऊन द्यायचंय का भेटायला? नका येऊ तिला भेटायला, सांभाळतो आम्ही.
आधीच म्हणतात लावारीस म्हणून तुला सोडून दे, लावारीस म्हणून सोडून दे.
हा, हम्म,
कशाला कोणाला होतं?
येईल का बसता तुला?
हो येईल.
कुठून आला?
पुण्यातून. बसली?
हो हो.
पाणी देऊ तुला प्यायला?
हो द्या ना.
धर, राहू दे तुला बाटली ही इथं. आजीला पहिलं बसवते. तू पहिली उतर, मी काठी देते तुला. आजी थांब.
कुठं लग्नाला चालली काय? लग्नाला चालली?
<laughs> इकडून ठेवा. आजी, आता आपली गाडी खराब झाली आहे, नाहीतर मीच येणार होते, आपणच जाणार होतो तिकडं. तर आता गाडी खराब झाल्यामुळं रिक्षावाल्या दादांबरोबर आश्रमात जा. मी उद्या सकाळी येते. आता गाडी रिपेअर करावी लागेल मला. हां, तर जा तिथं, अं, त्या आज्या आहेत ना मंगल मावशी वगैरे, तिच्याशी ओळख करून द्या. हॉलमध्येच ठेवायचं आहे. आणि अं, तिथं काही लागलं वगैरे तर तिथं मंगल मावशी आहे, मंगल मावशीशी फक्त ओळख करून द्या. मी उद्या येते सकाळी, हां, साडेनऊ पावणे दहाला येते, मग भेटू. काही काळजी करू नको. हां, आता व्यवस्थित होईल सगळं इथून पुढचं, ठीक आहे?
मला देवासारखे माणसं भेटले, माझं टेन्शन गेलं मॅडम खरंच.
हां, ठीक आहे.